फक्त आम्हाला ट्रेन भेटू दे प्लीज. ट्रेन, ही ट्रेन भेटलीच पाहिजे आम्हाला, नाही तर आमची फुल हालत बेकार होणार. त्या ट्रेनसाठी आम्ही घाईत चाललो. फायनली भेटली आम्हाला बाई गाडी. वैताग, धावत धावत तयारी चालू आहे सगळ्यांच्या मस्तपैकी.
चालू ना आम्ही एवढ्या.
आणि तोंडून आली काव्या इथे ना, माझीच तयारी झाली. ए वाघ, आताची हेअरस्टाईल बघा. लय पुढे गोड गोंडस बाळ दिसतोय तू आमचा. कोणता तो गोंडस बाळ? आमचा गोंडस बाळ. मला कुठ बाळ, कुठं कुठं बाळ. तर ऑइली झाली. ए, मी आता करायला लागले.
छोटी आणि
आम्ही घरी जायला निघालो. ट्रेन आमच्या अर्ध्या रस्त्याला आली नाही. बघा कसा बसलेत सगळे. नाही मोबाईल बघा कसा बघण्यात चालू. रुद्र, हे रुद्र फुल बिझी आहे मोबाईल मध्ये भाई.
Welcome to my YouTube channel. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. फास्ट बाय रुद्र. रुद्र दाखवते मी तुम्हाला सगळ्यांना. आम्ही चाल बड्डेला. हा रिया ताई, मग बाय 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 रुद्र, ये लवकर, लेट नको करू. तर आम्ही सगळे चालू आता बड्डेला. मी अशा तयारीत चालले, ताईची तयारी झाली, नानी पोरी सगळ्यांची तयारी झाली. आता बघू किती वाजता निघतो, कारण आम्हाला ट्रेन आहे, आम्हाला खूप लेट झाले. ट्रेन आहे 5ची ना, 4:45 वाजून गेले. भाऊ पळा पळा पळा. आता काव्या गौरी त्यांची तयारी झाली का माहिती नाही, तर ट्रेन भेटणार नाही आम्हाला. किती टाइम नानी, सगळ्यांचा टाइमपास आहे. किती टाइमपास आहे यार सगळ्यांचा, सगळ्यांचा टाइमपास आहे. गाताचा पण टाइमपास बघूया ना.
ऑलमोस्ट तयारी झाली फक्त मला.
लिपस्टिक आणि ब्लशर तर एवढा लावलाय भाई साहाब. बाकीची गँग बघ कुठे आहे. अगं 5ला ट्रेन आहे, लवकर पण होईल. काव्या काय टाइमपास आहे.
मी रेडी आहे, मी कधीच रेडी झाले, म्हणजे ओढणी आता
ही बघा, हिची तर केस बी नाही अजून, काय नाही. बाबा 50 तोला आमच्या गल्यान 50 तोला. बघू ब्रँड आहे ब्रँड. यांनी गंठन बिंठन सगळा घातलाय. नानी मी का दर्शिका नानी आणि गौरीचा टाइमपास काय चाललाय?
मम्मी
तुम्हाला कधी सांगितले तयारी करायला? सोनत्यावरी 5 वाजता ट्रेन येईल, 5 वाजता ती ट्रेन लवकर येते. बघ यांची कोणाची तयारी नाहीये.
अगं ताई,
फक्त आम्हाला ट्रेन भेटू दे प्लीज. ट्रेन, ही ट्रेन भेटलीच पाहिजे आम्हाला, नाही तर आमची फुल हालत बेकार होणार ना. त्या ट्रेनसाठीच आम्ही घाईत चाललो. रिक्षा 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 रिक्षा. इथे बसले काव्या, मी, आखी जॅम. रिक्षा भेटू दे, रिक्षा भेटू दे बाई, रिक्षा भेटू दे. अय, रिक्षा नाही, ट्रेन भेटू दे. ट्रेनच्या प्रेशरमध्ये रिक्षाचं नाव येतो. रिक्षा नाही, ट्रेन भेटू दे, ट्रेन भेटू दे, वाट लागेल, प्लीज ट्रेन भेटू दे. ए थोडा वेळ ड्रायव्हर थांबा ना. ताई ही मग फायनली भेटली आम्हाला बाई गाडी. वैताग, धावत धावत आलो ना आम्ही एवढ्या. त्याला सीट नाही भेटली आणि काव्याला पण नाही भेटली. काव्या पण तिकडे आहे. आता काहीतरी सांगतो, मला ऐकायला नाही आलं. आम्ही वांगणीला बसलो तरी अजून सोनताईचा काही पत्ता नाही. सोनताईची ट्रेन मिस होणार. काव्या दीदी नानीसा बसल्यात. आली. आहे अजून आम्ही बोललो मिस झाली सोनताई.
बाबा.
आमची सोनताई बी आली. सोनताई बी इथं, सोनताई पाटी पाटी. सोनताई तिकडे बसले. आमचा आजारी आहे रोदू. पुरीला बसलो आम्ही भिवपुरीला. गर्दी गर्दी.
सगळे बघतात.
कारण की आम्हाला जिना चढायचा नव्हता म्हणून आम्ही ट्रेनचा आदर आहे आणि पटकन आलो. आणि त्यात गजरे पण घ्यायचे होते.
सगळं फुल एवढा जिना चढ.
गेली आम्हाला सोडून. आता आम्ही आमचे चाललो. तिकडं अर्धी माणसं आहेत रस्त्याच्या त्या साईडला. आम्ही म्हणत या साईडला आलो, जॉईन झालो. काव्याकडे बिचारीकडे गिफ्ट आहे.
गिफ्ट माझ्या हातात काल.
काव्याच्या हातात काव्याचं गिफ्ट आहे, गौरीच्या हातात पिशवी आहे, त्यात गजरा आहे. आणि नानी आणि ताई आणि ना माझ्या हातात पण माझा गिफ्ट आणि पिशवी आणि ताईच्या हातात काहीच नाही.
आणि दीदीला द्यायचे ते पिशवी परत.
आणि वातावरण प्रस आहे, प्रस आहे किती हातात प्रस आहे.
बॅग आहे ना. सगळ्यांच्या हातात काही ना काहीतरी आहे.
आणि आम्हाला आमचे दादा भेटले ते तरी त्याचं मिस्टर ते घ्यायला आले आम्हाला, ते पण जॉबवरून आले. आम्ही सगळे निघालो ना आता.
ते पण आता आले. एकाच ट्रेनला होतो आम्ही सगळे.
आणि पहिली गोष्ट मला माहिती नाही ब्लॉग कितपर्यंत कंटिन्यू नाही मोठा सोड, मला लाज वाटेल आता सगळ्या माणसांमध्ये ब्लॉग कंटिन्यू करायला.
नाही नाही, मोठा होते काय नाही, जाऊ दे. नाही नाही, हे कर उलट असेल ना तुझं हे वाढाल, कॉन्फिडन्स वाढव, कॉन्फिडन्स वाढव.
बघा छोट्या छोट्या पोरी मला सांगतात कॉन्फिडन्स वाढव.
मधल्या रस्त्यात तिथं गेला, वाजली ना पाहिजे गाडी.
प्रे हाय राहिला म्हणून मी परत स्टार्ट केलं. नानी बोल. ओके हाय नानी.
सगळ्यांनी आता हाय कर.
चाललो आम्ही परत. मला लय लाज वाटायला लागली आताच. बसलो असे जणी आणि नानी वगैरे त्यांना स्टेशनला गेले. ते इथं गौरी गौरी झोपलेली, गौरी उठली आणि काव्या गौरी आता हिमांशू आणि अधू आहे. तर आम्ही असे बसलो. आता मला चेंज करायचं तर मी चेंज करेन. आता वाजले किती, 6 वाजले वाटतं, 6 वाजून 4 मिनटं. तर मी 7पर्यंत चेंज करेन, कारण इथं बड्डेचा अजून नामोनिशान नाही आहे. 7पर्यंत काहीतरी करेन, 7 साडेसातला चेंज, खाऊन पिऊन काय नाश्ता वगैरे चहा वगैरे करून मग त्याच्यानंतर आम्ही बड्डेला जाऊ. बड्डेचा मी थोड्या थोड्या क्लिप टाकेन, कारण की एवढे सगळे माणसं असतील ते आम्हाला थोडी
गाडी जरा तुटल.
पण काव्यामध्ये कॉन्फिडन्स आण, कॉन्फिडन्स आण, कॉन्फिडन्स आण. तुम्ही कॉन्फिडन्स आणते मी कॉन्फिडन्स. काव्या गौरी आता तुमचं ऐकते मी.
काव्या आई ब्लॉग करा काय पकडला मी करेल ना.
हां तर काव्या करेल मध्ये मध्ये, माझ्यानंतर थोडा क्लिप या या करत बसेल, यांना जसं भेटेल तसा मी फोन देईन आणि बोलेन करा ब्लॉग. आणि त्याच्यानंतर आम्ही घरी जाताना जर गडबडी असली ना तर नाही भेटणार. बघ कलर यार, मी मग अजून गोरी दिसत होती, आता ही आल्या त्याच्यामुळे मी काळी दिसायला लागली. शेट ब्रो. आणि त्यात लिपस्टिक वगैरे काळी नाही, ती फुल टकडक ब्लशर लावले भाईनी फुल.
आता नाही ना कुठंच नाही, कुठंच नाही, काय कुठंच नाही.
आता मी गेट रेडी विथ मी पण करणार आहे. गेट रेडी विथ मी, त्याच्यासाठी मी या लोकेशनला थांबणार आहे इथं उजेडासमोर. आणि काव्या गौरी आता कोणीही फोन धरेल ना त्याच्यात तसं मी करेन, कारण की आता इथे जागा नाही आहे. ही लोकेशन आहे बघा इथं, इथं फक्त उजेड पाहिजे, फक्त उजेड. आता अंधार पडला तर वाट लागेल. आता उजेडात बघू, इथं बल्ब आहे तसं मी करेन.
अय्यो चंद्रकोर टिकली लावली
आमची बर्थडे गर्ल अजून तयारी नाही, आता रडेल का माहिती नाही. तर किती गोड दिसते चंद्रकोर मध्ये आणि ती बघतीये.
माऊ सोबत
तिला तिला रडायला नको ना म्हणून तिला अशी
ए नको तिला रडू, आता गप्प बसते.
तिला गुंतून ठेवले.
रडायला लागली तर आपल्याला
आता तिच्या मोठ्या मावशीने घेतले ना आम्ही आता.
बाबा एवढं खाली बसल्या होत्या
आणि नानी सहा आम्हाला बोलले आम्ही कधी चालत नाही. बघा आताशी गेल्या,
या आताशी खाली गेले.
आताशी गेल्या. आणि आम्ही निघतो आता. चला बाय बाय. आता हिची तयारी झाल्यावर आम्ही निघतो. आता आम्ही सगळे वडापाव खातो. आम्हाला वडापाव आणलाय, वडापावची पार्टी चालू आहे. बर्थडे
फोडली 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 फोडली
पोल्टी पोल्टी या दोघांना भेटला नंबर, या दोघांनी पहिला नंबर लावला. आता बर्थडे लांब आणि आमची खाना पार्टी चालू आहे, खातो आम्ही. आणि बर्थडेला अजून मला कपडे चेंज करायचे. गेट रेडी विथ मी चालू होईल आमचा. काय म्हणू
आमची तर पार्टी चालू आहे. आमची तर बर्थडे झाली, डीजे बीजे लावून ठेवले.
हो साहेब, मी नानीला भेटला, दर्शक नाही भेटला. तयारी चालू आहे सगळ्यांच्या मस्तपैकी. नानी तोंड धुवून आली. काव्या इथे ना माझीच तयारी राहिली. ए वाघ, आताची हेअरस्टाईल बघा. लय कुठं वाटलं. गोड गोंडस बाळ दिसतोय तू आमचा.
कोणता तो गोंडस बाळ?
आमचा गोंडस बाळ. ओगो माझा कुट बाळ, कुटू कुटू बाळ, कुठं नाही बाबा, माझ्या खतरनाक ऑइली झाली.
कुठे ठेवला दीदीचा बॉक्स आणला खाली आहे.
ए मी असा करायला लागले छोटी आणि माझ्यावर फिरू नको, खतरनाक कलरचा डिफरन्स येतोय.
नंतर काय आहे?
प्रायमर येतो, तुझी इच्छा. शोधते सगळं.
हे
आणि गौरी ते ना
इथे घे. गाईज, मला एक गोष्ट भेटली.
गजरा वाव. तर त्याच्यामुळं ना आता मेकअप करायला मला असं लागणार आहे.
गजरा नाही का
तर मी जरा थोडा आईस्क्रीम आणि मग असं
किती गोड खडे
आता मी रेडी होते, त्यानंतर आपण भेटूया. आता मी जरा गेट रेडी विथ मी चालू आहे माझा व्हिडिओ, त्यासाठी माझा जरा थोबडा, बाकीचा मेकअप तर काय नसू रे बाई, पण थोडा तरी आता जरा टचअप चेहऱ्याला टिकली वगैरे लिपस्टिक वगैरे करते आणि मग भेटते.
ब्लॅक टिकली लावते. भेटूयात थोड्या वेळाने. तर काय आता ब्लॉग मी घेतलाय हातात. सो दीदी तयारी करते, ह्या साईडला गौरी पण तयारी करते. किंवा लाईटीचा उजेड असा येतोय.
गौरीनी माझ्यासाठी सॅक्रिफाईस केलाय बाई, ती छोट्या आरशात करते आणि मला हा आरसा दिला होता तिने. Thank you Gauri.
मोठा आरसा. म्हणजे माझी पण तयारी बाकी असं वाटतंय तुम्हाला नाही, पण मी तयारी केली आहे. तर मला खूप तयारी करायची, काय करणार
पावडर जास्त नको व्हायला बाई, पावडर जास्त आले पावडर ना, Don't worry, I will putting you.
थोडीशी.
आता हायलायटरची बारी. आता एक गेट रेडी.
आम्ही आता बड्डेला आलोय आणि खूप गर्दीमध्ये ब्लॉग करायला कसं तरी वाटतं म्हणून मी करते.
तिकडे
जाऊ दे आता ती आली. सो बड्डे गर्ल आणि बड्डे गर्लची फॅमिली
आलो आलो होते ना, झाले का गर्दी?
सगळी.
आम्ही सगळ्या
आणि जे जे माझे आता जुने आहेत, जे बघतात व्हिडिओज ब्लॉग माझे, त्यांना माहीत, त्यांनी बघितलं असेल की मी मोस्ट ऑफ तरी माझे पब्लिकमध्ये ब्लॉग करत नाही, कारण की मला पब्लिकमध्ये ब्लॉग करायला समजत नाही कशी करू. तर त्यामुळे मी हा व्हॉइस ओव्हर टाकला आणि छोटे छोटे क्लिप्स आम्ही आमचे गिफ्ट्स देताना सगळ्यांनी काढलेत. असे सगळ्यांनी आम्ही गिफ्ट वगैरे दिले आणि मग जेवायला गेलो.
गौरी
आता आम्ही
आमचा बर्थडे चालला आणि आता आम्ही जेवलो, तर आम्ही आता सगळ्यांनी थंडा प्यायचा ठरवलाय, थंडा पिऊन. आणि आमची लास्टची ट्रेन आहे बाई,
लास्ट आहे, आम्ही सगळे लास्टला जाणार आहे.
आम्ही लास्टच्या ट्रेननी जाणार आहोत.
थंडा का साधा?
आणि आदूला ना नेहमी सारख्या ना उलट्या होतात. तुम्ही ते दोन ब्लॉग मध्ये तो पोरगा बघितला ना उलट्यावाला,
हे बघा हा खूप आजारी आहे.
त्याला नेहमी सारख्या उलट्या होतात. मग किती उलट्या केल्या त्याने बाई
मग उलट्या गेला त्यांनी खाली उतरला तसा.
जेवणाच्या. मी आम्हाला पण नाही भेटलं.
खूप आजारी आहे आदू, खूप आजारी आहे.
ते सोनूताई दाखवते म्हणून तेवढा आजारी आहे.
<laughs> आदू तुला काय होतंय?
काहीच नाही बोल
हा उलट्या होतात, उलट्या होतात आमच्या आदूला, आमच्या आदूला उलट्या होतात.
सर का.
हा असं
आणि मेन म्हणजे आमचा आता बड्डे झालाय, आता आम्ही थंडा पितो आणि आम्ही 10:41च्या ट्रेनने निघणार आहोत, जी लास्ट एक कर्जतवाले. तर काव्या
आम्ही सगळे किती काही जेवण सगळ्यांना जास्त झालंय.
ट्रेनने लास्ट जाताना मी ब्लॉग दाखवेन ना तुम्हाला पूर्ण, आणि मग आमचं तिथे एंड होईल.
बाय, मला पण एक थोड्यात भेटूया आपण.
बाबा मी हाव कुठे घेतला, आम्ही हावरल्यासारखा छोटा थोडा घेतलेला, पण परत घेतला होता आपण.
इतका घेतला होता
तर आता मला
का माहित, आता खूप जास्त झालं, आता दात दुखायला लागले.
आदू मम्मी आणि पोराची भांडण ना. टी शर्ट खाली कर, शर्ट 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 हा खाली कर, हा खाली पोटाचा. हा तर आम्ही आलो बघा आता रुद्र आता लेट आला, तर सगळे असे उभे आहेत. हाय निव्या कर, निव्या हाय कर. इथे ना उजेडात दिसणार नाही बघा.
तरी अजून प्रवीण गौरव बिरव हिचा डिक्सल नाही.
ट्रेनने येतात का रिक्षा येतात?
पोरं आहेत सगळी. तेज, छोटू, हर्षद.
चलो thank you. आता आम्ही ट्रेनने जाऊ. एवढी गरम झाली ना खतरनाक. हाय रुद्र, हे बघा रुद्र, हाय. रुद्राला समजत नाही अजून हाय बी. तर आता आम्ही बसलो तर परत वरती. आता मी परत चेंज करते, त्यांचे घेऊन घालून आले तेच कपडे घालून चालले, कारण की मला ह्या ड्रेसमध्ये आता नाही जगू शकत नाही, म्हणजे राहूच शकत नाही मी. आणि खतरनाक गरमी आणि ट्रेनमध्ये पण मला चढता नाही येणार. सो मी आता हे कपडे चेंज करते. आणि रुद्र, गौरी आणि काव्या काय करतात काय माहिती, आणि हे उलट करतो.
तर गाईज दीदीने कपडे चेंज केले, आउटफिट चेंज. आणि आता इथं ती आलूवडी आणि काय आहे काय भाकर, आलूवडी आणि भाकर आहे.
फ्राय करते चलते.
कारण का आमचे दादा लोक आता आले ना मग.
आम्ही रिया त्याच्या घरी होत, आमच्या दीक्षाच्या घरचा झाला, आता रिया दिदीच्या घरी होत.
हा आता तिकडून आलो आम्ही आणि तिकडं आलो.
आणि तोही काम येत नाही मला धड, ती माझ्या भरोश्यावर ठेवून गेले हे सगळा.
त्या बघ, त्या बघ, केला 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 केला.
ती पण पलटत आली.
थोडीशी हर्षदाच खाणार आहे. जाऊ दे काय, आता जसं होईल तसं होईल.
चालले आता आम्ही आमच्या घरी चाललो, निघालो सगळी घरी जायला. हिमांशू बाय. आता आम्हाला ट्रेन आहे 10:45ची, तशी आम्ही निघतो.
खाली बघा, खाली बघा.
खाली बघतो आता, कारण की आम्हाला आता इथला कॅमेरा थांबवतो आणि आम्ही डायरेक्ट स्टेशनला जेव्हा ट्रेनमध्ये बसू आणि बदलापूरला उतरू तेव्हा चालू करतो. अंधार अंधार अंधार, आमच्या गावासारखाच अंधार येते स्टेशनला. बाबा याच आम्ही गेल्या टायमाला असं म्हणजे 2022 मध्ये आम्ही इंडी स्टुडिओला बघायला आलतो 1 मेला. तेव्हा काहीतरी ऑफर होती 1 मेच्या दरम्यान, तेव्हा आम्ही एवढ्या डेंजर धावत गेलो ना ती ट्रेन, आम्ही तिकडचा जिना चढतो, दम लागला यार खतरनाक. आम्ही तिकडचं जिना जो स्टार्टिंग आहे ना त्या कर्जत साईडची तिकडची, आम्ही तिथून जो जिना धावत आलो तो सुसा ट्रेन हॉर्न देते आम्हाला, खतरनाक खतरनाक ट्रेन हॉर्न देते ना. तसेच आम्ही सगळे आलो. तर आता आम्ही वाटतं बसतो. तो रुद्रा कसा आहे तो बघा तुम्ही.
आमचा तुसुंद्रा रुद्र ये लवकर.
रुद्र रुद्र रुद्र
रुद्र ए रुद्र चला चला चला.
ये लवकर ये.
नको नको नको.
मम्मी
हाय रेश्मा. हाय. कशी आम्ही पण. ए रुद्र पळ, रुद्र पळ, रुद्र पळ, रुद्र पळ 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 पळ. ट्रेन गेली, पळ लवकर. Train train. पहिली गोष्ट आम्हाला माहितीच नाही ट्रेन कुठल्या प्लॅटफॉर्मवर येणार आहे.
किती येते चालते
इथे इथे इथं दोन हाच आहे ना मामा, दोन हाच आहे ना.
ती गाडी कुठली आले?
हे शर्ट यार.
कुठल्या पण साईडला जाई, सांगू नाही शकत.
ट्रेन ठरवले आदूशी बोलायचं नाही, कारण की तो रडतो, त्याला घरी जायचंय. घरी नाही जायचं, त्याला बदलापूरला जायचं. त्याच्यामुळे तू तर रुद्राशी बोलणार नाही आम्ही कोणच. 10:42ची ट्रेन, 10:42 झाले, आम्हाला अजून माहिती नाही ट्रेन कुठे येणार आहे. ट्रेन इकडं बी येईल, ट्रेन तिकडं बी येईल, म्हणून त्यासाठी आम्ही असे जायला थांबलो. आणि माझा आवाज खूप स्लो आहे. मी आणि गाता आता आम्ही ट्रेनमध्ये बसू आणि मग ब्लॉग आमचा एंड होईल ना. काव्या गाता. रुद्र, अय रुद्र, रुद्र शांत बस. मम द्या, मम द्या.
हे तुला
हे दे, दे मला, दे मला, दे मला, दे.
तिकडे मीटिंग वर ती मीटिंग वर ती मीटिंग वर
मम द्या बोल, मम द्या. हा
चालू पटना लक्षात ठेव.
10:42ची ट्रेन होती, अजून आली नाही. 11 वाज 10:42च ना?
10:42,
10:41.
हा 10:41ची होती ट्रेन, अजून आली नाही.
10:41
11 वाजून 1 मिनिट झाले.
तरी नाही
आली आली. तर बघू ट्रेन कधी येते. वाट लागली आमची. ट्रेन भेटली. आमचा ब्लॉग इथंच एंड होतो. मी आता काव्या गौ ताई, ताई जल्दी, मी पाठी बसते. चला आमचा blog.
इथे एंड होतोय.
Thank you for watching goes. Bye bye. आता हे खातो आणि निघतो.
पुढच्या ब्लॉगला लवकरच भेटू, पण कोणता येईल ते ना माहित.
ब्लॉग आमचा साधा सिंपल असला तरी केला येईल कुठला तरी. ए बाय कर. हाय मम दे दो. इथे सगळे आम्ही असे बसलोत
सगळ्यांना थंड्या भरल्या.
आणि यांना सगळ्यांना थंड्या भरल्यात. चला हे लवकर या ना तुम्ही. त्या आम्ही घरी जायला निघालो. ट्रेन आमच्या अर्ध्या रस्त्याला आली नाही. बा कसा बसलेत सगळे.
झोपलाय तो.
नाही याचा मोबाईल बघा कसा बघणार चालू. रुद्र, हे रुद्र फुल बिझी आहे मोबाईल मध्ये भाई. बाय सोनताय, बाय आदू, आदू बाय, नीट जा आदू, bye bye. Thank you for watching us, bye bye. आता ट्रेन निघाली आणि आम्ही आता चाललो आमच्या घरी. आम्हाला रिक्षाचा पण टेन्शन नाही. आता 12 11:45 नंतर ना रिक्षाचा भाडा होतो 25 रुपये एकाचा सीट हा का. मग आमचे मामासा वगैरे मामाने जे दादा आहेत ना, बहिणीचा नवरा, त्यांनी रिक्षा आणल्यात. मग आम्ही त्या रिक्षात आमच्या घरी जाऊ. मग चला आता आम्ही रिक्षात बसू. आमच्या नानीसा पहिल्यांदा चढतात एक्सिलेटरवर. ये काय आला नुसता घाबरतात. चल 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 चल. एक्सपिरियन्स आहे तरी या घाबरतात. नानी पुढे ये, पटकन उतर, हिल तुझी घसल नाही तर. गॅप बघ आणि उडी मार. अरे वा. चला आम्ही आलो आमच्या घरी, आम्हाला रिक्षा आहेत आता. Bye bye. तेच ना. काय काव्या गौरी गाता नानी बाय.